नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना छोले चण्याची भाजी बनवणार आहोत आणि त्याचबरोबर मी इथे पुलाव बनवणार आहे, व्हेज पुलाव बनवणार आहे. तर मी इथे बासमती राईस घेतलेला आहे. राईस पहिले आपण आहे ना दोन तीन पाण्यामध्ये ना स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. राईस धुताना ना असा एकदम चोळायचा नाही आहे, वरच्यावर हलका तो धुवायचा आहे. चणे आहेत ना हे आपण कुकरला लावून घेऊया. हे चणे पण मी ना रात्री भिजत घातलेले आणि त्याला ना छान दोन तीन पाण्यात धुवून घेतलेलं आहे. हे चांगलं पाणी आहे. इथे आपण चांगलं पाणी टाकूया. चण्यासाठी पाणी लागतं ना तेवढं मी इथे पाणी टाकून घेतलंय. आता ह्याला आपण आहे ना तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. तसेच आपण आता हा तांदूळ आहे ना हा धुवून घेऊया. बासमती राईस धुताना आहे ना असा त्याला असं असं चोळायचं नाहीये, फक्त असं खालीवर करायचं आहे. आधी स्वच्छ निवडून घेतलाय. पॅकेटमधला बासमती राईस आहे ना म्हणजे चांगलाच असतो, त्यात खडे वगैरे नसतात, पण तरी पण आपण एकदा नजरेच्या खालून घालायचं. फक्त हे असं हलवून घ्यायचं आणि असं मी दोनदा करणार आहे. इथे कुकरच्या ना मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण आहे ना छोलेसाठी थोडी ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो कांदा घेतलेला आहे, तसेच आलं लसूण, कोथिंबीरीच्या काड्या आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात, मी दोनच घेतल्या. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, कारण आपण मसाला पण टाकणार आहोत. आल्याचा थोडा तुकडा घेतलाय, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या. मिक्सरला बारीक करून घेऊया हे. टोमॅटो पण टाकूया, पण आधी आहे ना हे थोडं बारीक करून घेऊया. इथे आपण आलं लसूण, मिरची, कोथिंबीर कोथिंबीरीची देठं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण टोमॅटो टाकूया. सर्व टोमॅटो मी टाकणार नाहीये, मी थोडा टोमॅटो भातासाठी पण ठेवणार आहे. छोले इथे मी बघितले, शिजले चांगले आपले. एक चमचा मी तेल टाकले. ते तेल छान गरम झालं ना की आधी आपण तमालपत्र टाकूया आणि एक दालचिनीचा तुकडा आहे, त्याचबरोबर जिरं टाकते मी थोडं आणि थोडं हिंग टाकायचं आहे. आता आपण इथे कांदा टाकून घेऊया. कांदा इथे छान आहे ना ब्राऊन करून घ्यायचा. ते कांदा ना चांगला लाल झालाय. आता आपण टोमॅटो, आलं लसूण, कोथिंबीरीच्या काड्या हे जे वाटून घेतलेलं आहे ना हे वाटण टाकूया. हे पण छान भाजून घ्यायचे. हे भाजतंय ना तोपर्यंत इथे आपण आहे ना त्याच्यात आपण जो बटाटा टाकलाय ना तो आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तसंच इथे थोडेसे चणे आहेत ना ते पण घ्यायचे. इथे आपण टोमॅटो टाकला ना तर ते पण छान भाजलेलं आहे. आता आपण इथे बटाटा आणि छोले जरा मिक्सरला लावून घेतलेले ना ते मिश्रण पण टाकून घेऊया. याच्यात थोडं पाणी टाकूया.
हे पण छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याच्यात आहे ना मसाले टाकून घेऊया. हळद टाकायची अर्धा चमचा, एक चमचा धणा पावडर आहे, एक चमचा जिरा पावडर आहे, तसंच एक चमचा काश्मीरी लाल पावडर टाकली आहे. इथे मी कांदा लसूण मसाला टाकणार आहे, एक चमच्याला कमी आहे हा, आणि अगदी अर्ध्या चमच्याला थोडा कमी गरम मसाला आहे, हा मी घरीच केलेला आहे. हे सर्व मसाले आहेत ना मिक्स करून घ्यायचे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. हे छान भाजलं ना की आपण छोले टाकून घेऊया. आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. बरोबर इथे कोथिंबीर आहे, मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे, आपण ही पण टाकून घेऊया. इथे आपण थोडं पाणी टाकून घेऊया. तुम्हाला किती रस्सा ह्याच्यात ठेवायचा ना, रस्सा भाजी करायची का एकदम सुकी करायची त्यानुसार तुम्ही ह्याच्यात पाणी टाकून घ्या. आणि सगळ्यात लास्टला इथे कसुरी मेथी आहे, ही थोडीही टाकून घेते मी. याच्यावर आहे ना झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी आपण ठेवून घेऊया. इथे ना दोन मिनिटं झालेली आहेत. इथे मी दहा पंधरा मिनिटं झाली चिंच थोडीशी भिजत घातलेली होती, आता आपण ती टाकून घेऊया. हे मिक्स करायचंय. इथे आपली ना छोले चण्याची भाजी झालेली आहे. आपण इथे गॅस बंद करून टाकूया. हे मी इथे शिफ्ट करते आणि आता इथे आपण पुलाव टाकून घेऊया. इथे मी एक चमचा तूप टाकते. आपण पुलाव तुपात करणार आहोत. ते सर्वात प्रथम आहे ना बटाटा आहे हा टाकून घेऊया. तुपात आहे ना बटाटा छान हे फ्राय करून घ्यायचा. या सर्वच भाज्या आपण फ्राय करणार आहोत. बटाटा थोडा फ्राय होत आलाय. आता आपण इथे गाजर टाकून घेऊया. गाजर पण चांगले भाजले ना की आपण इथे फ्लॉवर टाकूया. फ्लॉवर आणि ब्रोकोली हे दोन्ही टाकणार आहे मी. इथे तुम्ही बीन्स वगैरे तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही तेही टाकू शकता. आता आपण इथे मटार पण टाकून घेऊया. इथे चार ते पाच मिनिटं झालेत, भाज्या मी ना छान फ्राय करून घेतल्यात. आता आपण ह्या काढून घेऊया. ह्याच्यामध्ये एक ते दीड चमचे मी तूप टाकून घेणार आहे. इथे तूप गरम झालं ना की आपण हे अख्खे मसाले आहेत त्याच्यात तमालपत्र आहे, दालचिनी आहे, जावेत्री आहे, दोन हिरव्या वेलच्या आहेत, थोड्या फोडून घ्यायच्या त्या, दोन लवंग आहे आणि तीन काळी मिरी घेतल्यात. इथे मसाला वेलची वगैरे तुम्ही मोठी घेतली ना तरी चालेल, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घेतली. आणि एखादं चक्रीफूल टाकलं तरी चालेल. तसंच इथे आता आपण कांदा टाकूया. कांदा थोडा मी उभा चिरून घेतलाय आणि असा थोडा स्मॅश करून टाकायचा आहे, म्हणजे तो पटकन भाजला जातो. कांदा ना छान लाल करून घ्यायचा आहे. कांदा ना छान लाल झालाय. आता आपण ह्याच्यात आलं लसूण कुटून घेतलेलं आहे ना हे टाकू. आलं लसूण आणि मिरची छान मिक्स करून घ्यायचं. बरोबर इथे टोमॅटो टाकून घेऊया. मीठ टाकून घ्यायचं. टोमॅटो इथे चांगला मऊ झाला ना की थोडी धणा पावडर आणि थोडी जिरा पावडर टाकून घ्यायची. मी एक एक चमचा टाकली आहे. इथे गॅस कमी करायचा आहे आणि ह्या भाज्या आपण टाकून घ्यायच्या आहेत. इथे काळी मिरी पावडर आहे, ही मी टाकून घेते. एक अर्धा चमचा टाकायची आहे, एक अर्धा चमचा टाकली आहे मी. इथे गॅस कमी करून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण तांदूळ भिजत घालून आहे ना अर्धा पाऊण तास झालेला आहे. आता हा छान नितळायचा आहे आणि आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. मी इथे पूर्ण तांदूळ निथळून घेतलेला आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मगाशी पण आपण टाकलेलं आहे. एक दोन मिनिटं आपण आहे ना हा तांदूळ आहे ना असाच भाजून घेणार आहोत. इथे तांदूळ आहे ना मी एक दीड मिनिटं छान त्याला गरम करून घेतलेलं आहे. आणि इथे मी थोडं कोमट दूध आहे ते टाकून घेऊया आपण. तसंच एक वाटी पाणी पण टाकते. जेवढं तुमच्या भाताला शिजण्यासाठी पाणी लागतं ना तेवढं टाकून घ्या. मी इथे दोन वाट्या भात घेतलेला होता, तांदूळ घेतलेला होता. तर मी इथे बरोबर एक वाटी दूध आणि तीन वाट्या पाणी असं मी चार वाट्या टाकलेला आहे. त्याला ना छान उकळी आणून घेऊया. इथे भाताला ना छान उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून आहे ना थोडा हा गॅस मीडियम करायचा, शिजवून घेऊया. इथे आपण आहे ना झाकण ठेवून नऊ दहा मिनिटं झालेली होती. राईस खूप छान झालाय, शिजलाय मस्त तो. नेहमी भात शिजलाय की नाही बघताना ना अगदी मोठा चमचा नाही घालायचा, कारण मग ते भाताची शीतं आहेत ना ती अशी मोडतात.
छोटासा चमचा टाकायचा. छान शिजलाय भात. तर तुम्ही किती असा मोकळा मोकळा झालाय, मस्त. इथे आपला व्हेज पुलाव पण झालेला आहे. इथे लास्टला ना कोथिंबीर टाकायची, मी विसरली मगाशी सांगायला. आणि आपण गॅस बंद करून टाकलाय. तर इथे आपली छोलेची पण भाजी झाली आहे आणि पुलाव पण झालेला आहे आपल्या. तर न नक्की ना त्याच्यामध्ये दूध टाकून बघा पुलावमध्ये, इतका सुंदर आणि मोकळा छान होतो तो. इथे प्लेटिंग केली आहे मी, बघू शकता. आणि सकाळीच मी गुलाबजाम पण बनवलेले, गिफ्टचे पॅकेट आणून घरीच बनवलेत. इथे आपली भाजी, व्हेज पुलाव आणि गुलाबजाम, तर नक्की ट्राय करा. इथे तुम्ही रायता वगैरे पण बनवू शकता. नक्की माझी रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं. आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.